नमस्कार मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. इंद्रायणी मालिकेतून एक बातमी समोर येत आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. मालिकेत मोठ्या इंदूचा प्रवास सुरू होणार आहे. तर बाल कलाकार सांची भोयरने छोट्या इंदूची भूमिका अतिशय छान साकारली. नुकताच इंद्रायणी मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. मालिका सुरू झाल्यावर अल्पावधीतच छोट्या इंदूने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. तर लवकरच मालिकेत मोठ्या इंद्रायणीची एंट्री होणार आहे. कलर्स मराठी वाहिनीने प्रोमो शेअर करत ही माहिती दिली आहे. अभिनेत्री कांची शिंदे ही मोठ्या इंद्रायणीच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कांची शिंदे प्रीतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत चमकी नावाची भूमिका साकारली होती. तर मंडळी, अभिनेत्री कांची शिंदे हिला इंदूच्या भूमिकेत तुम्हाला पाहायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.